नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. जसे नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येतोय, त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी हा एक इर्टिगाचा स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. आज जे तुम्हाला मी गाडी दाखवणार आहे तर ती ERTIGA डिझेल इंजिनमध्ये Z D I top model आहे. गाडी दोन हजार बाराची आहे आणि गाडी सेकंड ओनरमध्ये. तर आजच्या ज्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे गाडीची माहिती देणार आहे आणि आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रपरिवारामध्ये जर कोणाला गाडी घ्यायची असेल, कोणी टुरिस्टसाठी घ्यायची असेल आणि किंवा प्रायव्हेट घरगुती वापरासाठी घ्यायची असेल तर एक वेळ हा व्हिडिओ त्याला अवश्य शेअर करा, जेणेकरून त्याच्या बजेटची गाडी त्याला मिळून जाणार आहे. तर गाडीचा जो नंबर आहे एम एच पंधरा डी एस एक हजार नंबरची गाडी आहे, व्ही आय पी नंबरमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार बारा एंडिंगचं आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो इन्शुरन्स फुल मिळणार आहे. गाडी मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये, गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन सध्या तरी एकही रुपया तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. गाडी डिझेल इंजिनमध्ये, गाडीचा जो कलर आहे तो पाहू शकता, एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये कलर आहे. कुठेही स्क्रॅचेस वगैरे लागलेले नाही, कुठेही सध्या तरी डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकता, एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचं जे व्हॅरियंट आहे तर ते झेड डी I variant आहे, पाहू शकता तुम्ही. मॅटेलिक ग्रे कलरमध्ये असल्यामुळे गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये दिसते, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये. गाडीचे जे सर्व टायर आहे त्या सर्व टायरची जी कंडिशन आहे ती एकदम न्यू ब्रँड टायर आहे, ऑल टायर ब्रँड न्यू आहे. म्हणजे घेऊन टायरला सध्या तरी एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. पुढील साईडचे टायर तुम्ही पाहू शकताय, नवीन असे टायर आहे, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यामध्ये गाडीला A C, power steering, power window, music system सर्व कंपनी फिटेड आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये, गाडीला स्क्रीन वगैरे दिलेलं आहे, रिव्हर्स पार्किंग सेन्सर, कॅमेरा वगैरे सर्व ॲक्टिवेट आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीला सेफ्टीमध्ये गाडीला दोन एअरबॅग दिलेले आहे, ते पण तुम्ही पाहू शकता इथं. टॉप मॉडेल असल्यामुळे सर्व गाडीला फॅसिलिटी अवेलेबल आहे. गाडीचं जे कुशन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे, कुठेही फाटलेलं वगैरे नाही. बॅक साईडचं पण तुम्ही कुशन पाहू शकताय, घेऊन कुशनला एकही रुपया सध्या तरी खर्च करण्याची गरज नाही. रूप ए सी पण दिलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी, दोन हजार बारा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये वापरलेली पहिल्या मालकाने. सध्या दोन मालक झालेले आहे गाडीची.
ही साईड पण तुम्ही इंटेरियर पाहू शकताय, एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. गणपतीची मूर्ती वगैरे बसवलेली आहे. कुशन पाहू शकते या साईडने, एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये कुशन दिसतंय. घेऊन एकही रुपये सध्या तरी खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीला जे सर्व टायर दिलेले आहे ते ब्रँड न्यू टायर आहे, ॲपोलो कंपनीचे टायर आहे, पाहू शकताय. टॉप मॉडेल असल्यामुळं चारही मॅकविलमध्ये डिझेल इंजिनमध्ये सर्वात जास्त मागणी आहे आता सध्याच्या या कंडिशनला. दोन हजार बारा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती ऑफर पाच लाख पंच्याहत्तर हजार आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. गाडीचा जो नंबर आहे तो पण पाहू शकतो, एकदम व्ही आय पी असा नंबर आहे. गाडीला सेफ्टीमध्ये खाली फोगलॅम वगैरे दिलेले आहे. गाडीचा जो ग्राउंड क्लिअरनेस आहे तो पण एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर एम एमच्या आसपास ग्राउंड क्लिअरनेस आहे. एकदम अशी चांगली गाडी आहे. गाडीची जी आम्ही तुम्हाला ऑफर सांगितलेली त्या ऑफरमध्ये शंभर टक्के तुम्ही इथं ज्यावेळेस परस्पर शोरूमला येणार आहे, आल्यानंतर तुम्ही गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे मारा. गाडी पसंत झाल्यानंतर जी ऑफर मी तुम्हाला सांगितली त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. गाडीचा जो रूप वगैरे तो पण पाहू शकताय, कुठे टचअप वगैरे झालेला नाही, कुठे पलटी वगैरे झालेली नाही गाडी. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. आपण जी लोनची फॅसिलिटी या गाडीवर उपलब्ध करून देणार आहे ऑल महाराष्ट्र, तर ती इक्विटस बँक देणार आहे, फायनान्स देणार नाही. कारण फायनान्सच्या आणि बँकेच्या व्याजदरामध्ये भरपूर असा प्रमाणात तफावत आहे, त्यामुळे शंभर टक्के व्याजदरामध्ये पण आपण कमीत कमी करून देणार आहे. तर मित्रांनो, गाडी बघायला तुम्हाला कलावती मोटर संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे पाहायला मिळणार आहे. तर संगमनेरला आल्यानंतर जो लोणी रोड आहे त्या लोणी रोडलाच खेटून पुणे बायपास आहे आणि त्या पुणे बायपासलाच खेटून आपलं कलावती मोटर्स या नावाने वाहन बाजार आहे. एक वेळ अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बजेटची एखादी गाडी मिळून जाणार आहे. आणि मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.